हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आणि आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि हा ब्लॉग आहे गुरुवारचा. आणि गुरुवार म्हणले की जरा घरातली एक्स्ट्राची कामही निघतात. आणि स्वामींसाठी मी एकाच पॅटर्नमधले दोन असे ड्रेस शिवलेले आहेत, एक गुलाबी आणि एक पिवळ्या कलरचा. आणि दोन वेगवेगळे कस्टमर होते, पण साडी ब्लाऊज एकसारखाच होता त्यांचा. तर असा हा एक ड्रेस आहे बघा, गुलाबी शिवला आहे मी, खूप छान दिसत आहे स्वामींना पण. आणि तुम्हाला जर शिकायचं असेल तर तुम्ही सगळ्यांनी मला कमेंट करा. आणि तुमची मूर्ती लहान मोठी असेल तरी मी तुम्हाला अंदाज सांगेल आणि तुम्हालाही शिवायला शिकवेल. ज्यावेळेस तुम्हाला शिकायची खरंच आवड आहे आणि राहिलेल्या कपड्यापासून तुम्ही म्हणजे ब्लाऊज पीसपासून तुम्ही छान असं स्वामींना आसन आणि एक ड्रेस शिवलेला आहे मी, तर तुम्हीसुद्धा असं शिवू शकता जर तुमच्याकडे शिलाई मशीन असेल तर. तर परीचंही आवरलं होतं आणि आता परीची तयारी चालली होती, परीच्या वेण्या घालून घेतल्या मी. आणि तुम्हाला जर आयुर्वेदिक तेल बनवायला शिकायचं असेल माझ्या पद्धतीने तर मी शॉर्ट टाकलेला आहे, त्यावरती तुम्हाला मी सांगितलेलं आहे की परीचे केस खूप लांब झालेले आहेत आणि छान असे केस झालेले आहेत. तर तुम्हालासुद्धा मी ते शेअर करेल, पण ज्यावेळेस तुमच्या सगळ्यांच्या भरभरून अशा कमेंट्स येतील त्यावेळेस म्हणजे कसं सगळ्यांसाठीच बनवता येतं असं मी तेल बनवून दाखवेल. आणि परी चालली होती शाळेमध्ये, ते शाळेनं गेल्यानंतर मग मी खोबरं खिसून घेतलं. मला खोबरं जरा लागत होतं एक रेसिपीसाठीच, तर तुम्हाला ती रेसिपी पण मी शेअर नक्कीच करणार आहे आणि तुम्हीही बनवू शकाल, इतकी सोपी छान अशी रेसिपी. तर मी आठवडे बाजारासाठी चालले होते आणि आमच्या गावापासून थोडंसं अंतरावरती गाव आहे आणि त्या गावाचं नाव आहे शिवापूर वाडा. तर तुम्हाला मी दाखवणार आहे, ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला सुद्धा शिवापूर वाडा माहिती आहे, त्यांनी सांगायचे बरं का. तर चला आता मी आठवडे बाजारासाठी इथंच येत असते आणि खूप छान असा भाजीपाला आणि पूर्ण सगळे शेतकरीच येतात इथे जास्त करून, दुकानं वगैरे शक्यतो कमी आहेत. आणि शिवापूर वाड्याचा आता इथं लोगो बनवलेला आहे आपलं शिवापूर म्हणून. आणि छान अशी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवलेली आहे आणि दोन साईडला दोन तोफा बसवलेले आहेत. आणि साईडला जे तुम्हाला दिसत आहे ते बस स्टँड आहे. आणि खूप छान असं इथं जुने मंदिरं आणि शंकराची खूप जुनी जुनी मंदिरं आहेत. तर तुम्ही कधी आला तर शिवापूर वाड्याला नक्की भेट द्या सगळ्यांनी. तर मला यायला खूप उशीर झाला होता आणि आल्यानंतर लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली होती. आल्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली की आता त्यांना उपवासही सोडायचा होता आणि त्यांचं नामस्मरण चालू होतं, तोपर्यंत मुलांचा TV वगैरे लावायचं चालू होतं आणि एकदम कमी आवाजात ऐकतात बरं का, असं नाही TV चालू असतो मोठ्याने. आणि त्यानंतर मस्त अशी ग्रेव्हीची भाजी बनवली होती, पनीर मटारची भाजी बनवली होती आणि चपाती आणि इंद्रायणीचा भात होता. तर खरंच खूप छान स्वयंपाक झाला होता आणि एकदम साधा सिंपल स्वयंपाक झाला होता. आज काही गोडधोड नव्हतं केलं मी, का तर येताना जिलेबी घेऊन आले होते, त्यामुळे जिलेबीच होते आज स्वयंपाकात. आणि स्वामींना काय आता नैवेद्य दाखवत नाही शक्यतो आम्ही. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला भेटूया अशा छानशा ब्लॉगमध्ये.